CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संत शिरोमणी श्री गुरु रविदास महाराज यांच्या 648वी जयंती साजरी. आज दिनांक 12 फेब्रुवारी 2025ला मोहित कुशन वर्क, गांधी चौक, सावनेर येथे मोठ्या उत्साहात संत श्री गुरु रविदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमात सर्वप्रथम श्री गुरु रविदास यांच्या छायाचित्र फोटोसमोर दीप प्रज्वलित करून पुष्पहार व पुष्प अर्पण करण्यात आले व पूजा आरती करून केक कापण्यात आले व त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. नारायण रेड्डी, सुधीर माटे, किशोर बसवार, रोहिदास पटाणे, राजू छत्रे, विनोद छत्रे, सुनील छत्रे, अमित छत्रे, राजू पठाणे, गजेंद्र पठाणे, जयचंद पठाणे, निशांत टोरिया, सतीश पिजारकर व महिला सीता पठाणे, उषा पठाणे, लक्ष्मी पठाणे, कविता पठाणे, रंजना पठाणे कार्यक्रमास उपस्थित होते. CT India News साठी सावनेर तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे.